वैताग आला या प्रपंचाचा. लग्न करून पश्चाताप झाल्यासारखं झालंय. वाटलं होतं लग्न करन, सासरवाडीला जाईल, सगळ्याची मन जिंकल, पण काय सांगावं, षडविकारासारखे घरातले माझ्या माग लागले ते षडविकारच. काय सांगावं सासरवाडीचे. आत्ताच्या आत्ता त्या आई जगदंबेला नवस करते आणि सगळ्याचा नाट नायनाट करते. आणि सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला.
ए सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
अग सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला,
ए सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगावा हिंतला भवानी आई रोडगावा हिंतला.
ए रोडगा वाहीन तुला. ए रोडगा वाहीन तुला.
अग सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला.
ए सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, अव सासरा माझा गावी गेला. लय तार म्हातार आता गेले खरं, पण तिकडच जावं आयुष्यात माघारी कधी येऊ नये. अव सासरा माझा गावी गेला आणि तिकडच खपवी त्याला भवानी आई रोडगावा हिंतला,
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आणि तिकडच खपवी त्याला रोडगावा हिंतला.
ए सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हा रोडगावा हिंतला भवानी आई रोडगावा हिंतला.
ए रोडगा वाहीन तुला. ए रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगावा हिंतला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हो सासू माझी जाच करीते, सासू माझी जाच करीते. बाई वाटलं होतं सासरवाडीला जाईल, सासूच्या आईसारखी माया, पण म्हातारी नाही मला जगू द्यायची.
सारखं माझं चुलीत मुंडक, सारखं कामाला झुपायचं. घरगड्याला कोणी काम सांगत नाही. पण या घरच्या लक्ष्मीला पाक अंगात मांस राहिलं नाही. काय बाया, माझ्या बापाच्या हित होते तेव्हा जाड होते, पण ह्या घरात आले काम करून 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 पाक मांस अंगातलं निघून गेलं. सारखं सासूबाईनं मारावं, लाकडं घ्यावी, तिथूनच फेकून हाणावं, चुली पुढे बसवावं, चुलीचा अहो सासूच्या पायात आंघोळीला सुद्धा वेळ मिळाना, 4-4 वर्ष आंघोळ्या सुद्धा केल्या नाहीत. मी काय सांगावं, असली तारी म्हातारी कसं दिवस काढलं माझ्या जीवाला माहिती. सासू माझी जाच करीते आणि लवकर निर्दाळी तिला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगावा हिंदुला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
नंदेचं कार्ट किरकिर करत, कुठे गेला वैरी? अरे हा येते आता बघ, आलंच.
आत्या, मला बिस्किट पुडा पाहिजे.
अरे नाही बाबा, आता पैसे नाही, पाणी नाही. तुझं काका कुठं माझ्या, तुझं काका कुठं माझ्या खिशात पैसे ठेवतो?
आत्या, मला नाहीतर दूध भाकर दे.
अरे दूध नाही घरात, सकाळपासून माझं लेकरू किरकिर करतोय, तुला कुठलं पाजावं बाबा?
नाहीतर मला फिरायला नाही ना आत्या.
अरे गप्र वैरी, नको सपू. नंदेच कार्ट किरकिर करत, अव नंदेच कार्ट किरकिर करत, आणि खरूज भाऊ दे त्याला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हे खरूज भाऊ दे त्याला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगावा हिंदुला.
रोडगा वाहीन तुला.
भवानी आहे रोडगावा हिंदुला.
हे रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा हिंदुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
जाऊ माझी फाडफाड बोलते. आलेच.
ओ जाऊबाई, घरामध्ये एवढी भांडी मोठी पडली आहेत धुवायची, मुलाची कपडे धुवायची पडलेत आणि तुम्ही खुशाल इथे येऊन भजनात नाचत बसलाय. सकाळपासून घरामध्ये काही तुकडा भाकर केली नाही, पोटात नुसते कावळे ओरडतायत.
करते की हो जाऊ बाई, करते की. जाऊ माझी फडफड बोलते. कसच दिवस कुणी बी यावं फडा फडा, सासून यावं फडा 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 बोलावं, सासऱ्यानं यावं फडा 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 बोलावं, नंदन यावं फडा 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 बोलावं.
नवऱ्यानं यावं फडा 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 बोलावं. मला बेचारीला काही जीव आहे का नाही? सगळ्याच सण करते व सगळ्याच सण करते. जाऊ माझी फडा फडा बोलते, जाऊ माझी फडफड बोलते. आणि बोडकी कर ग तिला भवानी आहे रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
ए सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला. रोडगा वाहीन तुला.
ए सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
एका जनार्दनी सगळेच जाऊ दे. सगळेच म्हणल्यावर टीव्ही फोडते लोक बाई आता, आणि टीव्हीतनं दगड मला लागल. तुम्ही नाही बरं का. या देहामध्ये जे षडविकार लपलेले आहेत, काम क्रोध मद मत्सर अहंकार लोभ ह्यासारखे षडविकार नाथांनी जायला सांगितले. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे. हे सगळे षडविकार गेल्यावर नाही का हा देह कसा पवित्र होईल, निर्मळ अंतकरण राहील. आणि त्या निर्मळ अंतकरणाने भगवंता तुझी सेवा करण्याकरता एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला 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 भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.